आज आपण बनवतोय मूग डाळींच्या वडींची भाजी. कमीत कमी मसाल्यामध्ये बनणारी नेहमीच्या भाजींपेक्षा थोड्या वेगळ्या चवीची भाजी. तर या भाजीसाठी आपल्याला पहिल्यांदा मूग डाळीच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी अर्धी वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरवी मिरची, एक ते दीड इंच आलं, सहा सात लसूण पाकळ्या, मूठभर कोथिंबीर आणि सहा ते सात कढीपत्त्याची पानं घेतली. त्यामध्ये भिजवून ठेवलेली मूग डाळ नितळून घेऊन घातली आणि त्यामध्ये आता एक चमचा जिरं, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून पाणी न घालता याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतली. मूगडाळ वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही. डाळ चांगली भिजलेली असल्यामुळे पाणी न घालताही ती एकदम बारीक वाटली जाते. आता ह्या डाळीच्या आपल्याला वड्या बनवून घ्यायच्या आहेत आणि या वड्या वाफवण्यासाठी गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं आणि चाळणीला तेल लावून घ्यायचं. आता हे डाळीचं मिश्रण तेल लावलेल्या चाळणीवर एकसारखं पसरून घ्यायचं. डाळ वाटतानाच त्यामध्ये आवश्यक असणारे सगळे मसाले घातले आहेत, त्यामुळे आता इथे काहीच मसाले घालायचे नाही आहेत. हे डाळीचं मिश्रण चाळणीवर पसरताना सगळ्या बाजूने एकसारखं पसरून घ्यायचं. कुठेही जाड नाही किंवा कुठेही पातळ करायचं नाही आणि शक्य होईल तेवढं चौकोनी आकार देण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपल्याला वड्या नीट कापता येतील. आता हे डाळीचं मिश्रण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी सुरुवातीलाच आपण पाणी उकळायला ठेवून दिलं आहे. त्याच्यावर ही चाळण ठेवायची आणि झाकण ठेवून मध्यम गॅसवर पाच मिनिटांसाठी हे डाळीचं मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. आता ह्या वड्या तयार होण्यासाठी पाच मिनिटं लागणार आहेत. तोपर्यंत आपण भाजीसाठी वाटण तयार करून घेऊ. वाटणासाठी एक टोमॅटो, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक ते दीड इंच आलं हे सगळं एकत्र करून मिक्सरला त्याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतली. आता पाच मिनटं झाली आहेत आणि आपल्या वड्याही वाफवून तयार आहेत. आता चाकूने चेक करून पाहू आपलं हे मिश्रण व्यवस्थित तयार झालं आहे का. चाकूला हे मिश्रण अजिबात चिकटलं नाही, या अर्थी आपल्या या वड्या व्यवस्थित शिजल्या आहेत. आता ह्या वड्या गरम असतानाच कापून घ्यायच्या आहेत. मी इथे छोट्या आणि चौकोनी आकारात वड्या कापून घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वड्या छोट्या किंवा मोठ्या आकारात कट करू शकता, कारण आपण ह्या वड्या जास्त जाड बनवल्या नाहीत, एकदम पातळच बनवल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता ह्या वड्या कशा चाळणीपासून पटकन वेगळ्या झाल्या आहेत. ह्या वाफवून घेतलेल्या वड्या एका हवाबंद डब्यामध्ये घालून दोन ते तीन दिवस आपण फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकतो. पण त्याची भाजी बनवण्यापूर्वी अर्धा तास फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायच्या. ही वडी बघा किती छान रंग आला आहे आणि आतपर्यंत एकदम व्यवस्थित शिजली गेली आहे. ह्या वड्यांना जिरे मोहरीची फोडणी देऊन फक्त एक ते दीड मिनिटांसाठी परतून घेतलं तर खूप चांगला पौष्टिक असा नाश्ता तयार होईल. आता आपण याची भाजी बनवून घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता यांची फोडणी केली.
आता त्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा घातला. आता कांदा मध्यम गॅसवर त्याचा थोडा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला भाजला की त्यामध्ये आपण जी टोमॅटोची पेस्ट करून घेतली ती पेस्ट घालायची. ती पेस्ट कांद्यामध्ये मिसळून घ्यायची आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ, छोटा पाव चमचा हळद आणि मोठा दीड चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. आता गॅस एकदम कमी करायचा आणि हे मसाले तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. आता मसाला चांगला तयार झाला, त्याला सगळ्या बाजूने छान तेल सुटलं की त्यामध्ये एक ते दीड ग्लास गरम पाणी घालायचं. आता मसाला चांगला मिसळून घ्यायचा आणि मध्यम गॅसवर पाण्याला एक उकळी येऊ द्यायची. आता आपण यामध्ये गरम पाणी घातलं आहे, त्यामुळे एक ते दीड मिनटामध्ये पाण्याला उकळी येते. इथे मी दीड ग्लास गरम पाणी घातलं आहे कारण मला भाजी थोडी रस्सेदार हवी आहे. तुम्हाला भाजी कशी हवी त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. पाण्याला चांगली सगळीकडून उकळी आली की त्यामध्ये आपण ज्या वड्या बनवून घेतल्या आहेत त्या वड्या घालायच्या आणि छान सगळे एकत्र व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता यामध्ये बारीक चिरली कोथिंबीर घालायची आणि कढईवर झाकण ठेवून कमीत कमी तीन ते चार मिनटं मंद गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची. आता चार मिनटं झाली आहेत, झाकण काढून पाहू. झणझणीत मसालेदार अशी मूग डाळ वडीची भाजी तयार आहे. आणि तुम्ही बघू शकताय वडीचा आकार पहिल्यापेक्षा थोडा मोठा झाला आहे, वड्या चांगल्या फुलल्या आहेत आणि भाजीची ग्रेव्ही ही थोडी दाटसर झाली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता, पण या भाजीची खरी चव भाकरीबरोबरच लागते. कधीतरी चवीमध्ये फरक म्हणून ही मूग डाळ वडींची भाजी नक्की बनवून पहा. ही भाजी कमी मसाल्यामध्ये बनते आणि बनण्यासाठी फक्त बारा ते तेरा मिनटं लागतात. तर ही मूग डाळ वडींची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन पदार्थांबरोबर. धन्यवाद.